नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, सेवानिवृत्तीचा सर्व लाभ देण्याचा निर्देश. त्या संदर्भात संपूर्ण ही अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा देणाऱ्या न्यायालयाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. एखाद्या कर्मचारी सेवेत असताना अनफिट झाला असेल तर त्या सेवेतून काढून टाकता येत नाही. तर सदरचा कर्मचारी हा सेवेत असून त्या सेवानिवृत्तीपर्यंतचे सर्व लाभ देणे बंधनकारक ठरत असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. याबाबत मुंबई मॅट न्यायिक सदस्य श्री ए पी कुरेकर यांनी नऊ जून रोजीच्या निर्णयामध्ये सदर आदेश काढण्यात आला आहे. सदरचे प्रकरण हे सोलापूर येथील चन्नबसय्या संगमठ यांच्या बाबतीत असून ते सदर बाजार या पोलीस ठाण्यामध्ये नायक या पदावर कार्यरत होते. ते रजेदरम्यान त्यांच्या दिनांक अठ्ठावीस दहा बावीस रोजी त्यात त्यांची गंभीर इजा झाल्यामुळे काम करता येणे शक्य नसल्याने त्यांना पोलीस ठाण्यामध्येच कार्यरत ठेवण्यात आले. त्यात त्यांना पक्षाघाताचा झटका आला. त्यांना पोलीस प्रशासनातून मेडिकल बोर्डाकडे पाठवण्यात आले. त्यात त्यांना अनफिट घोषित करण्यात आले. यामुळे त्यांना पोलीस आयुक्तांनी अनफिट म्हणून सेवेतून काढून टाकण्यात आले. यामुळे संगमठ हे मॅटमध्ये याचिका दाखल केली. यावर मुंबई मॅटने दिलासा देत पेन्शन नियम वीस चार नुसार सदर कर्मचारी हे निवृत्तीपर्यंत सेवेत आहे असे ग्राह्य धरून तसेच ते चोवीस तास सेवेत असतात असे समजून निवृत्तपर्यंतचे सर्व लाभ देण्याचा मोठा निर्णय मॅटने दिला आहे. सदर निकालाचा आधार देत इतर प्रकरणावर देखील निर्णय घेण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.